निवडणूक आली की भावनिक आणि जातीपातीचं राजकारण करतात. मविआचे उमेदवार Bajrang Sonawane यांनी मुंडे बहीण भावावर टीका केली आहे. निवडणूक आली की भावनिक आणि जातीपातीचं राजकारण करतात असं Bajrang Sonawane यांनी म्हटलंय. मुंडे बहीण भावावर त्यांनी टीका केली आहे.
स्वतः म्हणतात की ओबीसी विरुद्ध ओपन. परवाची एक क्लिप झाली. तुम्हाला काय अधिकार आहे? एक जात म्हणजे ओबीसी आली का? बीड जिल्ह्यामध्ये जेवढे अधिकारी तुम्ही आणलेत, जेवढे PSI बसवले, जेवढे तहसीलदार आहेत, जेवढे BDO आहेत, तेवढे एकाच जातीचे दिसतात का? मग एक जात म्हणजे ओबीसी नाही. मग तुम्ही ओबीसी म्हणता, तुम्ही ओबीसी कधीच नाही. ओबीसी तर आम्ही आहोत. तुम्ही माझं प्रमाणपत्र दाखविलं पालकमंत्री महोदयाने, मग मी ओबीसी आहे.